शहरातील रजिस्ट्री कार्यालयांमध्ये वर्षभरात सातशे त्र्याऐंशी तुकड्यांची नोंदणी झाल्याचं चौकशीत आढळून आलंय. आता या प्रकरणात जमिनीचा एनए लेआऊट न करता तुकड्यांची विक्री करणाऱ्या जमीन मालकांची माहिती मागवण्यात आली आहे. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात अप्पर तहसीलदार आणि ग्रामीणचे तहसीलदार यांना नोटीस बजावण्यात आली आहे. शहर आणि जिल्ह्यातील रजिस्ट्री कार्यालयांमध्ये बेकायदेशीररित्या तुकड्यांच्या रजिस्ट्री केल्या जात आहे. जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे तक्रारी दाखल झाल्यानंतर त्यांनी या प्रकरणात चौकशीचे आदेश दिले होते. त्यानुसार अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे यांच्या अध्यक्षतेखालील समितीने सप्टेंबर दोन हजार तेवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या वर्षभरातील दस्तांचा अहवालसह जिल्हा निबंधकांकडून मागवला होता. नोंदणी विभागाने सादर केलेल्या अहवालानुसार वर्षभरात तीस हजार दस्तांची नोंदणी झाली असून त्यामध्ये सातशे त्र्याऐंशी तुकड्यांची नोंदणी झाल्याचं आढळून आलं आहे. तुकड्यांची नोंदणी करणाऱ्या तीन दुय्यम निबंधकांची नावे आणि त्यांनी नोंदवलेल्या तुकड्यांची माहिती या अहवालात देण्यात आली आहे. परिणामी या प्रकरणात मूळ जमीन मालकांवर कारवाईची शक्यता निर्माण झाली आहे.